रात्रीच्या जेवणासाठी भाजीपोळीचा कंटाळा आला असेल तर साधा सोपा कमी मसाल्यामध्ये अगदी सुटसुटीत हे पहा या प्रकारे आज आपण मटरचा pulav बनवलेला आहे. कुठलेही मसाले न वापरता अगदी हलका फुलका कमी वेळेमध्ये आणि कमी मेहनतीमध्ये बनणारा. एक वाटी मी तांदूळ घेतलेत, हे तांदूळ स्वच्छ धुवून घ्या. आता कढईमध्ये तूप टाकले, तुम्ही तेल वापरलं तरी चालेल पण तुपाने अजून त्याचा स्वाद चांगला येतो. एक चमचा जिरं आणि खडे मसाले जे तुमच्याकडे अवेलेबल असतील तसे. मी दालचिनी, कर्णफूल आणि मिरे 2 लवंगा टाकल्या, 2 मिरच्या. हे छान परतून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये कांदा टाकायचा. आता कांदा ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल कांदा आणि अजून वेगवेगळ्या भाज्या टाकू शकता. मी गाजर आणि कांदा टाकून घेतला आहे. कांदा आणि गाजर छान तुपावरती परतून घ्यायचे. हे पहा, छान परतून झाल्यानंतर लाल मिरच्या वापरल्यात आणि ताजे वाटाणे एक मोठी वाटी भरून वाटाणे टाकलेत आणि चवीनुसार मीठ. आता याला छान तुपावरती परतून 2 मिनटं झाकून ठेवूया. हलकेच वाटाणे मऊ होतात. हे पहा, 2 मिनिटानंतर हे छान परतल्यानंतर तांदूळ टाकून घ्यायचा. तुमच्याकडे कुठला जो वापरता तो बासमती वगैरे असेल तर अजून चांगलं. मी हा कोलम घेतला. याला छान तुपावरती तांदूळ परतून घ्यायचा. एक साधारण 1-2 मिनटं छान परतून घ्या. आता परतल्यानंतर आपला जेवढा तांदूळ होता एक वाटी, त्याला साधारण 1.5 वाटी पाणी टाका. 2 वाट्या पाणी नका टाकू, कारण अगदी भात मऊ बनेल. एक 5-7 मिनटं झाकून ठेवा. हे पहा, अगदी मोकळा झाला आहे पण पूर्णपणे नाही शिजला, अगदी मोकळा झाला आहे. आता याच्यामध्ये हलकं थोडं पाण्याचा शिंपडा द्या आणि पुन्हा 5-7 मिनटं झाकून ठेवा. मी कोथिंबीर टाकली आहे आणि 1 चमचा वरतून परत तूप टाका, म्हणजे छान रंग येईल. आता याला अशीच वाफ दिली आपण एक 10 मिनटं. 10 मिनटानंतर हे पहा, पूर्ण तांदूळ शिजला, अगदी भात छान मऊसूत तयार झाला आहे. वाटाण्याचा pulav अगदी सुटसुटीत आणि मस्त तयार झाला आहे. Thank you.